सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज बुद्ध पौर्णिमा म्हणजेच जगाला शांतता, समता आणि बंधुत्वाची शिकवण देणारे महाकारुणीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती. याच निमित्त काही प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी मी एक कविता घेऊन आलो आहे. भगवान गौतम बुद्धाने आपल्याला समतेचा संदेश दिला आहे, पण गेल्या कित्येक दिवसापासून संपूर्ण देशभरात आणि राज्यात दिवसाढवळे माणसे मारली जात आहे. आई बहीण सुरक्षित नाही. दलित समाजातल्या तरुणांची निर्घृणपणे हत्या करून त्यांची मुर्दी पाडण्यात येत आहे. या संकटावर मात करण्यासाठी पुन्हा एकदा सम्राट अशोकसारखा राजा या पृथ्वीवरती होईल का, असा प्रश्न भगवान बुद्धांना कवितेतून विचारलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रक्तपात हा भीषण बुद्धा थांबवणे कुणा जमणार का रे? रक्तपात हा भीषण बुद्धा थांबवणे कुणा जमणार का रे? पुन्हा एकदा कोणी अशोक सम्राट तुझ्या चरणी नमणार का रे? पुन्हा एकदा कोणी अशोक सम्राट तुझ्या चरणी नमणार का रे? कुणी माथे फिरू शासक मूर्त्या तुझ्या तोडतो आहे. कुणी माथे फिरू शासक मूर्त्या तुझ्या तोडतो आहे. द्वेष मत्सरांच्या डोहामध्ये खोलपर्यंत बुडतो आहे. द्वेष मत्सरांच्या डोहामध्ये खोलपर्यंत बुडतो आहे. तुझ्या शाश्वत अस्तित्वाने बिचारा मनात रडतो आहे. तुझ्या शाश्वत अस्तित्वाने बिचारा मनात रडतो आहे. जाती धर्माच्या नावाखाली मानवतेशीच भिडतो आहे. जाती धर्माच्या नावाखाली मानवतेशीच भिडतो आहे. अशा द्वेष भरलेल्या हृदयात प्रेमाची ज्योत कधी जळणार का रे? अशा द्वेष भरलेल्या हृदयात प्रेमाची ज्योत कधी जळणार का रे? रक्तपात हा भीषण बुद्धा थांबवणे कुणा जमणार का रे? रक्तपात हा भीषण बुद्धा थांबवणे कुणा जमणार का रे? महाशक्ती म्हणवणारा सूड अग्नीत जळतो आहे. महाशक्ती म्हणवणारा सूड अग्नीत जळतो आहे. योजनापूर्वक सुरुंग पेरून जिवंत माणसे जाळतो आहे. योजनापूर्वक सुरुंग पेरून जिवंत माणसे जाळतो आहे.
जखमा करून मलम लावण्याचं तंत्र नवीन पाळतो आहे. जखमा करून मलम लावण्याचं तंत्र नवीन पाळतो आहे. रक्त पिणारा सैतान आज मानवतेबद्दल खोटी भाषा बोलतो आहे. रक्त पिणारा सैतानच आज मानवतेबद्दल खोटी भाषा बोलतो आहे. अशा ढोंगी सम्राटांचे मुखवटे कधी गळणार का रे? अशा ढोंगी सम्राटांचे मुखवटे कधी गळणार का रे? रक्तपात हा भीषण बुद्धा थांबवणे कुणा जमणार का रे? रक्तपात हा भीषण बुद्धा थांबवणे कुणा जमणार का रे? शब्दांक विशाल बर्फे. मित्रांनो, सध्या देशात आणि राज्यात सुरू असलेली परिस्थिती या कवितेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. पण या कवितेविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता आणि महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.